अगदी वेगळ्या पद्धतीची युनिक रेसिपी आहे. एकदम खमंग टेस्टी मसालेदार उंडे बनवलेत. कसे बनवलेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल व मी बनवलेल्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे पहा, एक वाटीभर मी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने मैदा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ओवा घालायचा आहे अर्धा चमचा. नंतर जिरेसुद्धा अर्धा चमचा घालायचे. याचा आणखीनच खमंगपणा वाढावा आणि दिसायलाही सुंदर दिसावं यासाठी 2 चमचे पांढरे तीळ यामध्ये घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. आता हे मिक्स करायचं आहे अगोदर आणि मिक्स केल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे आणि मळताना थोडंसं घट्टसर मळायचं आहे. माझ्या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज पाहायला भेटतील. तर मळून याचा गोळा बनवलेला आहे आणि अशा पद्धतीने केले, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. थोडंसं तेल लावून हे साईडला ठेवायचं आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे. साधारण 1-2 कांदे मी चिरून घेतले होते. अगदी थोडासा कांदा परतायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची वाटलेलं वाटण घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडा वेळ हे भाजून घ्यायचं आहे, याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत. यामध्ये थोडंसं मीठ घालते. एक 2-3 मिनिट हे चांगलं परतायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचाभर धने पावडर घालायची आहे. त्यानंतर जिरे पावडरसुद्धा 1 चमचाभर घालायची. धने जिरे पूड घातल्यामुळे खूप छान टेस्ट लागते. त्यानंतर हळद घातली थोडीशी आणि आता बघा इथे 1 चमचाभर आमचूर पावडर घ्यायची आहे. थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं आहे, 1-2 मिनटं. आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये 2 बटाटे मी शिजवून घेतले होते आणि ते असे कुस्करलेत, तर कुस्करलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जे आपण मसाले घातलेत ना ते या बटाट्याला व्यवस्थित लागले पाहिजेत. तर छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे पटकन थंड व्हावं यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता मळलेल्या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे.
जेवढे मोठे उंडे बनवायचे आहेत, मोठे छोटे, त्यानुसार गोळा घ्या. थोडंसं पीठ लावून आपण पुरणाच्या पोळीला जसा उंडा बनवतो त्याप्रमाणे टोपलीसारखा आकार याला द्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आता हे जे बटाट्याचं आपण सारण बनवलं होतं, म्हणजे थोडक्यात बटाट्याची भाजी जी बनवली आहे ती यामध्ये घालायची आणि व्यवस्थित हे पॅक करायचं आहे. कधीतरी असं वेगळं काहीतरी खायचं मन होतं आणि अशा वेळेला जर अशी रेसिपी तुम्ही बनवली ना तर खरंच सगळ्यांना खूप आवडेल. आणि यामध्ये तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर नुसतं गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर हे पहा, असं थोडंसं प्रेस करायचं आहे नंतर. अशा पद्धतीने मी पटपट सगळे बनवून घेते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर गॅस जरासा कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती हे तळून घ्यायचं आहे. चांगला खरपूस कलर येईपर्यंत तळून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित चांगलं तळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तळलेले पदार्थ खायचे नसतील, म्हणजे काही जणांना बघा पथ्य असतात, तर हे तव्यावरती थोडेसे तेलामध्ये पण तुम्ही परतून घेऊ शकता. पण परतताना व्यवस्थित चांगलं हे कच्चं राहू नये अशा पद्धतीने परतायचं आहे. मस्त असे खमंग कुरकुरीत मसाला उंडे तयार आहेत. हे असे नुसते जरी खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे उंडे वरून बघा एकदम कुरकुरीत झालेत. चला तर मैत्रिणींनो, मग भेटूया नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन नवीन छान छान बनवत राहा. धन्यवाद.